हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sag. सॅगचा मराठीत अर्थ मध्यभागी वाकणे किंवा लोंबणे, दाब, वजन इत्यादीमुळे बाक येणे किंवा दबणे, खाली लोंबकणे, खाली येणे किंवा कमी होणे होत आहे. सॅगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Your skin starts to sag as you get older. दुसरा वाक्य आहे, His cheeks are beginning to sag. तिसरा वाक्य आहे, The tent began to sag under the weight of the rain. चौथा वाक्य आहे, We tried to revive his sagging spirits.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.